वोटिंग ट्रेंडमध्ये झाला आहे मोठा बदल. ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. त्या वीकमध्ये सात जण नॉमिनेट होते. घनश्याम होता, सूरज होता, डीपी दादा होता, निक्की होती, अभिजित होता, अरबाज होता आणि आर्या. या सात जणांमध्ये वोटिंग ट्रेंडनुसार म्हणजे टॉपवर कोण आणि बॉटमवर कोण हे तुम्हाला मी सांगतो. तर टॉपवर राज्य करतोय म्हणजे टॉपचा किंग आहे सूरज चव्हाण, म्हणजे तो गुली. सूरज चव्हाणला नॉमिनेशनमध्ये कोणी पण म्हणजे वोटिंगमध्ये कोणी टक्कर देऊ शकत नाही, हे तुम्हाला मी लिहून सांगतो. या पूर्ण बिग बॉस सीझनमध्ये वोटिंगमध्ये सूरज हा टॉपवरच राहणार आहे. तर दुसरा नंबर आहे डीपी दादा. डीपी दादाला पण कोल्हापुरातून तगडी वोटिंग होत आहे, फक्त त्याचा जरा गेम आता डाऊन चाललाय, पण आता त्यांनी गेम सुधारवला की त्यांना वोटिंगमध्ये म्हणजे तो सूरज बरोबर ते टक्कर देऊ शकतात, पण सूरजला सूरजला क्रॉस नाही करू शकत, सूरजला टक्कर देऊ शकतात. मग तीन नंबरवरती आहे अ, अभिजित सावंत. अभिजित सावंतचा गेम चांगला आहे, म्हणजे तो चांगला खेळतो, मास्टर म्हणजे डोकं लावून खेळतो, त्यामुळे तीन नंबरची वोटिंग त्याला आहे. तर चौथ्या नंबरमध्ये झालाय मोठा बदल. निक्कीला खा ओव्हरटेक आणि अरबाजला ओव्हरटेक करून आर्या आले चौथ्या नंबरवर. आणि पाचव्या नंबरवर आहे निक्की तांबोळी आणि सहाव्या नंबर आहे अरबाज आणि सातव्यावर आहे घनश्याम. म्हणजे ह्या तिघांची गेम सर्वात बेकार आहे. निक्की आणि अरबाज जाऊ शकत नाही आणि ह्या आठवड्यात डबल इव्हिक्शनचे चान्सेस पण वाटत आहे. घनश्याम हा कंटेस्टंट फिक्स हा घराबाहेर जाणार आहे. तर दुसरा कंटेस्टंट असू शकते आर्या, म्हणजे कंटेंट बेसिसवर बिग बॉस आर्याला काढतील, कारण की वोटिंग बेसिसवर अरबाज आणि घनश्याम आहे, पण अरबाज आणि निकीला लगेच काढू शकत नाही, कारण की कंटेंट बिग बॉस मराठी फायचा कमी होऊ शकतो. त्यामुळे म्हणजे आर्या आणि घनश्यामचा हा दोघं म्हणजे बॉटममध्ये आहेत कंटेंट बेसिसवर. घनश्याम पुन्हा पुन्हा टास्कमध्ये ती माती खातोय, टास्कमध्ये दुसऱ्यांच्या ऐकून मत देतोय, म्हणजे स्वतःच्या मतावर ठाम राहत नाही, त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला हे आवडत नाही. आणि तो टीम ए मध्ये पण हा खेळत आहे, त्यामुळे म्हणजे तो पूर्ण त्याच्या गेमवर इम्पॅक्ट पडलाय. त्यामुळे ह्या आठवड्यात आर्या आणि घनश्यामचा जाण्याचा म्हणजे प्लॅन ठरलाय, म्हणजे या आठवड्यात ते लोक जाणार आहे. तुम्हाला काय टक्क्यामध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मंचला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching, bye.